बुद्ध जयंती व पावन पौर्णिमेनिमित्त संविधान चौकात भव्य खीरदानाचं आयोजन. बुद्ध जयंती व पावन पौर्णिमेनिमित्त मानवता बहुउद्देशीय संस्था यवतमाळच्या वतीनं संविधान चौक इथं भव्य खीरदानाचं आयोजन करण्यात आले. सहिष्णुता, करुणा व दातृत्वाचं प्रतीक असलेला हा उपक्रम दरवर्षी बुद्ध पौर्णिमेनिमित्त आयोजित केला जातो. या खीरदान उपक्रमातून बौद्ध धर्मातील समता व मानवतावादी मूल्यांचा पुनरुच्चार करण्यात आला. अनेक उपासक आणि नागरिकांनी या उपक्रमात सहभागी होत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी मानवता संस्थेचे अध्यक्ष गौतम कांबळे, उपाध्यक्ष आशिष कांबळे, सचिव तेजस कांबळे तसेच सदस्य यश झांबरे, पंकज कांबळे, चंदू शेळके, रोहन ढोकणे, सौरभ भगत, अंकित घोषे, कृष्णदीप हणवते आणि इतर बौद्ध उपासकांनी विशेष मेहनत घेतली. या उपक्रमामुळे बौद्ध संस्कृतीतील दातृत्व, समता आणि सहिष्णुतेचा संदेश समाजात पोहोचवण्यात मोठं यश लाभलं. India news R seven जिल्हा प्रतिनिधी संदीप सूरपाम, यवतमाळ.